आज मी ही कोणती रेसिपी बनवल्या बघता क्षणी अशी खावाशी वाटायला लागल्या, एवढी छान आणि ह्याचा सुगंध पण सगळा किचनमध्ये पसरलेला आहे. तर कोणती रेसिपी तर तुम्हाला दाखवते. तर आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, व्हिडिओ ना पूर्ण बघा. तर चला रेसिपी दाखवते कशी बनवायची ती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज तुमच्याबरोबर राजमाची रेसिपी शेअर करणार आहे, सॉरी राजमा नाही, डाळ मखनी की रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला डाळी कोणत्या लागतात ते बघूया. ही जी राजमा आहे ना, मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजू घालून घेतलेला आहे. मस्त असा भिजलेला पण आहे. हे आहे अक्का मसूर, हे आहे उडीद डाळ आहे आणि ही आहे तुरीची डाळ. ह्याच्यामध्ये कोणती डाळ नसेल तर तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता. आणि ह्याचं प्रमाण आहे अर्धी अर्धी वाटी. आता ह्या सर्व आपण धुवून आता ह्याला आपण कमीत कमी एक 4 शिट्ट्या तर करून शिजायला ठेवल्या डाळ तोपर्यंत साहित्य काय काय लागते बघूया. ह्यासाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत. ही सुकी मिरची आहे, हे तमालपत्र आहे, ही एक इलायचीच आहे, ही फुलचक्री आहे, ही लवंग, मिरं आणि जिरं आणि ही दालचीन आहे. हे मी ना कधी पण शाय यूज करते घरच्या दुधाचीच. बघू शकते अशी मी 2 चमच शाय घेऊन ना अशी फेटून अशी घेतलेली आहे. मी बाहेरची शाय कधी वापरतच नाही, घरची शाय बनवते मी हमेशा. ह्याच्यामध्ये ना 2 चमचे मी बटर घेतलेत, एक कांदा घेतला आहे कट करून, अद्रक लसूणची एक पेस्ट घेतल्या. आणि आता आपण खडे मसाले वापरले त्याच्यामुळे ही मसाले कमीच वापरायचे. हळद पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि धनिया पावडर घेतल्या. आणि आता तुम्हाला ही पण दाखवते, एक टमाटरची मी ही पेस्ट बनवून घेतल्या. एक मोठ्या आकाराचा टमाटर घेतला होता, त्याची पेस्ट करून घेतल्या. तर आता तुम्हाला दाखवते आपली डाळ शिजली का. थोडा जास्त वेळ लागतो. मी पहिल्यांदा 3 शिट्ट्या करून घेतल्या होत्या, पण ही डाळ शिजली होती पण आपला राजमा काही शिजला नव्हता, त्याच्यामुळे मी परत एक शिट्टी करून घेतली, म्हणजे एकूण 4 शिट्ट्या करून घेतल्यात मी. तर तुम्हाला आपला राजमा पण दाखवते शिजलाय का. बघू शकता राजमा पण शिजलेला आहे. तर आता आपण बनवायला घेऊया भाजी. आता हे सगळे मसाले आपण घालून घेऊया. ह्या मसाल्यांना खूप छान टेस्ट येते, सेम आपण धाब्यावरून आणतो ना तशीच सेम टेस्ट येते ह्याला. आता ह्याच्यामध्ये तमालपत्र पण घालून घेऊया. आपले मसाले आता भाजून झालेत. आता ह्याच्यामध्ये आपण एक कांदा कट करून घेतला होता तो घालून घेऊया. आता कांदा ना व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता आपला कांदा भाजलेला आहे. आता ह्याच्यात आपण अद्रक लसूणची 1 चमच पेस्ट करून घेतली होती, ही घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जे गरम मसाले घेतले होते हे घालून घेऊया.
आता टमॅटो आपण घेतलं होतं बारीक करून, ती पण घालून घेऊया. आणि आता ह्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण ह्याला भाजून घ्यायचं. आता आपले मसाले करपू नये म्हणून थोडं ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपण टमॅटो घेतलं होतं बारीक करून, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ते घालून घेते. म्हणजे आता मसाले आपले व्यवस्थित भाजले जातील. तर आता ह्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. बघू शकता आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमच ना बटर टाकून घ्यायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आणि तुम्हाला सांगते मी, ह्याच्यामध्ये जेव्हा आपण डाळ शिजाय घातली होती ना, मी ह्याच्यात अर्धा चम्मच ह्याच्यामध्ये मी नमक टाकलं होतं, त्याच्यामुळं आता नमक कमीच वापरायचं आपण. बटर टाकल्यानं ना खूप खूप छान टेस्ट येते याला. नमक थोडंसं टाकून घेते मी, कारण की बटरमध्ये पण नमक असतं जास्त. आणि आता आपण जी डाळ शिजवून घेतली होती ना, आता ती घालून घेऊया ह्याच्यामध्ये. आपण जे खडे मसाले घातलेत ना, त्याच्यामुळे भाजीला एवढा छान सुगंध सुटलेला आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही डाल मखनी बनवताना थोडे खडे मसाले पण वापरा, खूप छान टेस्ट येते या भाजीला. आता आपण ह्या भाजीला एक 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेऊया. बघू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे. तर ह्याला तेलाचं प्रमाण कमीच वापरायचं, कारण की राजमा आहे ह्याच्यामध्ये, उडीद डाळ आहे, ही खायसाठी हेल्दी आहे आणि आपण मलाई पण वापरणार आहे, बटर पण वापरणार आहे, त्याच्यामुळं तेलाचं प्रमाण ह्या भाजीला कमीच ठेवायचं. तर आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आपण जी शायचं ते ही बनवून घेतलं होतं ती घालून घेते ह्याच्यामध्ये. आता माझ्याकडे पनीर आहे म्हणून थोडंसं पनीर पण घालून घेते. आणि आता डाल मखनी म्हणलं तर बटर तर आलंच. आता ह्याच्यामध्ये बटर पण 1 चम्मच घालून घेते. बघू शकता किती छान ढाबा स्टाईल आपली डाल मखनी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आज डाल मखनीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.